श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे डिझायनर ब्लाऊजचं कटिंग पाहिलं होतं, मागच्या म्हणजे दोन दिवसापूर्वीच्या, ज्यामध्ये थोडी डिझाईन आपण बाहीला लावली होती आणि त्यातलीच थोडी आपण पाठीला लावली होती. असे डिझायनर ब्लाऊज दोन होते, ज्याची छोटी बाही आपल्याला करायची होती आणि एक डिझायनर ब्लाऊज आहे त्याची आपण थ्री फोर्थ बाही केलेली आहे आणि आणखीन एक दोन ब्लाऊज आहेत त्यांना पाठीमागच्या गळ्याला मी खूप छान डिझाईन केलेली आहे. या पाच ब्लाऊजमधील तुम्हाला कोणती डिझाईन खूप जास्त आवडली हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. सगळ्या डिझाईन तुम्हाला शंभर टक्के आवडतील अशी मला पूर्ण खात्री आहे, कारण खूप छान डिझाईन झालेले आहेत. तर आता आपण पाहूया की मी कशा प्रकारे डिझाईन केलेली आहे आणि तुम्हाला त्या डिझायनर ब्लाऊजचा तयार झाल्यानंतरचा लुकसुद्धा पाहता येईल की ज्यामध्ये जी डिझाईन आपली पूर्ण बाहीसाठी होती त्यामध्ये मी पाठीला आणि बाहीला कशा प्रकारे बसवलेलं आहे ते. चला आपण ही पाच ब्लाऊज कशा प्रकारे केलेली आहेत ते पाहूया. तुम्हाला यातली कोणती डिझाईन आवडते मला कमेंट करून सांगा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर हे पहा, हे डिझायनर ब्लाऊजमधील पहिलं पहिलं ब्लाऊज आहे. तर जे बाहीला आपली डिझाईन होती त्यातली थोडी मी ह्या साईडला लावलेली आहे इथंपर्यंत आणि इथंपर्यंत लावलेली आहे, थोडी पाठीच्या भागामध्ये राहिलेली आहे आणि त्यातून जी शिल्लक राहिलेली होती ती मी इथे लावलेली आहे. त्यामुळे हे बाहीचं ओळखून सुद्धा येत नाही. पाहू शकता तुम्ही, पूर्ण डिझाईन असल्यासारखं आपल्याला जाणवत आहे, पण ही डिझाईन एवढीच होती आणि ही मी नंतर इथून कट करून लावलेली आहे. ह्याचा व्हिडिओ देखील आहे की हे कशा प्रकारे आपण कट केलेला आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि ह्याला मी अशी डिझाईन केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे आपण इथे अशा नाड्या लावलेल्या आहेत आणि त्याला मी चार असे गोल्डनचे मणी लावलेले आहेत. तर किती छान डिझाईन दिसते पहा. तर तुम्ही देखील तुमच्या डिझायनर ब्लाऊजला अशा प्रकारे डिझाईन करू शकता. त्यातलंच आणखीन एक ब्लाऊज आहे, हे पहा, हे सुद्धा एक डिझायनर ब्लाऊज आहे, काळ्या कलरचा आहे. हे ह्या ब्लाऊजला देखील मी बाहीला थोडी डिझाईन घेतलेली आहे आणि पाठीच्या भागाला थोडी डिझाईन घेतलेली आहे. तर हे पाहू शकता, पाठीच्या भागाला देखील किती छान ही पानाची डिझाईन बरोबर आलेली आहे, कमी किंवा जास्त काही नाही. आणि ह्याच्या जी आणि ह्या पानाच्या खालती जो भाग होता त्याच्यामध्ये आपण बाही काढलेली आहे. तर बाहीला आपली एवढी डिझाईन होती त्या तर साईडला पाठीच्या भागामध्ये जे दोन पान राहिलेले होते ते मी ह्या साईडला एक लावलेला आहे आणि ह्या साईडला एक लावलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे किती छान आपली बाही दिसते पहा, अजिबात कोणाला ओळखणार सुद्धा नाही की ते आपण जोड दिलेला आहे. आणि पाठीच्या भागावरती ही अशी आपण डिझाईन केलेली आहे. तर तुम्हाला मी असं करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, तर ह्या अशा आपण नाड्या तयार करून लावलेल्या आहेत. आणि इथे मी ह्यातील जे मणी आपण टीप मारताना काढतो, जे आपल्या शिलाईच्या टिपामध्ये येतात, ते मी इथे चिटकवलेले आहेत. हे पहा, इथला एक पडलेला आहे, तर तुम्ही नंतर लावून घेते. तर हे पहा, हे किती छान दिसते पाहू शकता तुम्ही.
हे अशा प्रकारे आपण लावून घेतलेले आहे. तर हे देखील ब्लाऊज आपलं खूपच छान दिसतंय. ह्याची बाही तर इतकी छान दिसते, कॅमेरामध्ये दिसत नसेल कदाचित, पण खूपच छान बाही झालेली आहे ह्याची. तर आता आणखीन एक ब्लाऊज दाखवते मी, डिझायनरमध्ये आहे. हे पहा, हे पण त्याच पद्धतीचं ब्लाऊज पीस आहे, पण ह्याची थ्री फोर्थ बाही केलेली आहे. सेम ह्याच पद्धतीचं हे ब्लाऊज पीस होतं. हे पहा, सेम अशाच पद्धतीचं हे होतं. तर मी यामध्ये काय केलेलं आहे, हा जो इथून वरचा भाग आहे तो इथं पाठीला लावलेला आहे आणि जो हा खालती भाग आहे तो इथे मी असा बाहीसाठी घेतलेला आहे. हे पहा, आणि हे साईडचं एक एक इथं पॅच लावलेलं आहे. ही आपली थ्री फोर्थ बाही केलेली आहे. तर ह्याचा देखील पाठीमागचा गळा तुम्हाला दाखवते, पाहू शकता तुम्ही, ही अशी लेस लावलेली आहे आणि ह्या अशा प्रकारे आपण गळा गळ्याची डिझाईन केलेली आहे. सेम काळ्या ब्लाऊजसारखीच ही इथपर्यंत अर्धी डिझाईन केली आणि इथून हे वेगळा पॅच लावलेले आहे. ह्यामध्ये कापड खूप कमी होतं, त्यामुळे इथून देखील अशा नाड्या लावण्यासाठी इतकं कापड नव्हतं, त्यामुळे मी हे डिझायनरचं कापड जे बाहीमधलं शिल्लक राहिलेलं होतं ते इथं लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे ही देखील आपली ब्लाऊजची डिझाईन खूप छान दिसत आहे. तर हे पहा, त्याच कस्टमरचं हे आणखीन एक ब्लाऊज आहे, पण ह्याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो तुम्ही पाहू शकता. गुढीपाडव्यासाठी फेशियल डिझाईन असं मी टायटल दिलेलं आहे. तर ही डिझाईन कशी केलेली आहे हे तुम्ही पूर्ण पाहू शकता. मी असा नॉट लावलेला आहे पहा, दोन दोन इंचाचा अंतर सोडून असे तीन तीन यामध्ये आपण असा नॉट घातलेला आहे. पहा, ही देखील डिझाईन खूप छान दिसते. तर हे आणखीन एक शेवटचं ब्लाऊज आहे पहा, ह्याची डिझाईन देखील खूप छान झालेली आहे. तर हे डिझायनर ब्लाऊज आहे, हे कटोरीमध्ये आपण शिवलेलं आहे. तर ह्याची पाठीमागील डिझाईन पहा, हे अशा प्रकारे केलेले आहे. यामध्ये काटाचं देखील कापड भरपूर नव्हतं आणि हे साडीतलं देखील कापड भरपूर नव्हतं आपल्याकडे. थोड्या भागामध्ये हा काठ वापरलेला आहे, थोड्या भागामध्ये हे साडीतला आपला कपडा वापरलेला आहे. तरी देखील ही डिझाईन देखील खूपच सुंदर दिसत आहे, पाहू शकता तुम्ही किती छान दिसते, पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण पाच डिझायनर ब्लाऊज तयार केलेले आहेत. ह्या तर ह्यामधील तुम्हाला कोणत्या ब्लाऊजची डिझाईन किंवा कोणतं ब्लाऊज खूप जास्त आवडलं हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.